सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
तिलारी कालव्याला पाण्याचा पत्ता नसतानाही पोट कालव्याची कामं मात्र वेगाने सुरू असल्यानं मडुरा पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली. मडुऱ्यात खोदाईचं काम संतप्त ग्रामस्थांकडून रोखण्यात आलं आहे.
तिथे कालव्याचे खचले, त्या कालव्यामुळे ते ओपन राहिले आणि तिथे आमच्या शेताची वाट लागली आणि तिथे जनावरं आणि जिथे जिथे खोदले तिथे आम्हाला शेती कुठे करायला भेटत नाही.
कारण आपल्याकडे पाणी पोचायचा हिशोब होता. गेल्या वर्षी एक एप्रिलला आम्हाला डेडलाईन तीस मार्चची देऊन एक एप्रिलला पाणी दिलेलं होतं. ते कायमस्वरूपी पाणी समजून माझ्यासह अनेक शेतकऱ्यांनी नवीन नवीन उत्पादनं घेतलेली आहेत आणि आता ती बघण्याच्या परिस्थितीत नाही. जर पाणी नाही आलं तर आमची लाखो रुपयाची हानी होणार आहे. आणि यांच्याकडे जाऊन जाऊन बसून बसून चर्चा करून निवेदनं देऊन काही फायदा झाला नाही. दहा तारीखला शेवटची आपली कालच्या जानेवारीच्या चर्चा झाली आणि अकरा तारीखला आत्मदहनाचा त्यांना इशारा दिलेला आहे. आणि इशारा देताना त्याच्यात मेन्शन केलेलं आहे नोटीसमध्ये की उद्यापासून जे काम पॅरलल चालू आहे इतर पोट कालव्यांचं वगैरे सगळं बंद करायचं. तरी असून हुकुमशाहीने डिपार्टमेंटने त्यांना आदेश तशा प्रकारचे देऊन काम चालू ठेवलेलं आहे. आणि आज आम्ही कायदा हातात घेऊन सदरचं काम बंद केलेलं आहे. त्यांनाही आता आपण चॅलेंज केलेलं आहे, एक तर त्रेचाळीसपर्यंत पाणी येऊ दे, अन्यथा तुम्ही पोलीस बोलवा, सा-, कायदा आणि सुव्यवस्था बिघडली, शासकीय कामात अडथळा आणला म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल करा, ते गुन्हे घेऊन आम्ही घरी जाऊ किंवा तुम्ही बंद कुठे करून ठेवणार तिकडे जाऊ आणि त्याचं त्या पद्धतीने आम्ही उत्तर देऊ, किंवा त्रेचाळीसला पाणी वीस तारीखच्या अगोदर आलं पाहिजे. म्हणून आता एक ऑप्शन दिलेला आहे, त्याने कुठला तर स्वीकारायचा. तोपर्यंत ज्या ठिकाणी ही कंपनीची माणसं आलेली आहेत ती डिपार्टमेंटची माणसं आल्याशिवाय त्यांना इथून जाता येणार नाही. कायदा हातात घेतला म्हणून जर गुन्हे झाले, अन्य काय आम्हाला शिक्षा झाली तर आम्ही भोगण्याची आमच्या माझ्यासह सर्व शेतकऱ्यांनी सहकार्याने भूमिका आपली ठाम ठेवलेली आहे.
गव्हर्नमेंटलाच म्हणजे पाटबंधारे विभागाला अकरा तारीखला निवेदन दिलं. दहा तारीखला आमची त्यांची प्रत्यक्ष बैठक पण झाली. बैठकीत काही निष्पन्न नाही म्हणून त्यांना आत्मदानाला इशारा दिलेला आहे. किलोमीटर त्रेचाळीस म्हणजे रोणापालला जोपर्यंत कालव्याला पाणी येत नाही आणि कास लाईनचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही कुठलीही कामं करायची नाही साईडची, असं हे त्यांना वारंवार सांगूनही ते कामं बंद करत नाही. गेली पंधरा दिवस हे सगळं चालू आहे डिपार्टमेंटची आणि ही दोन वर्ष चालू आहेत. डिपार्टमेंटची उत्तरंही आहेत ती अगदी पोरखेळ केल्यासारखी उत्तरं आहेत. त्याच्यामुळे आम्हाला नाही इलाज असतो आज हे स्वस्तिक कंपनीची कामं आहेत ती बंद पाडावी लागली.
नेमकं काम का थांबवलं?
जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत हे काम करू द्यायचं नाही. कारण गेली तीन वर्ष म्हणजे एकोणीस म्हणजे पाच झाले, एकोणीसपासून ही कामं ह्यांची फक्त खोदाईची कामं चालू आहेत.
द्यायचं नाही, देणार नाही.
पाण्याचं कुठेही नाही. कालव्याला आता त्रेचाळीस वर्ष झाली तिलारी धरणाला, पण त्यांचं पाणी गावामध्ये, कुठल्याही गावामध्ये पाण्याचा उपयोग शेतकऱ्यांना होतच नाही. नव्या पैशाचाही उत्पन्न शेतकरी ह्या कालव्याच्या पाण्यावर आजपर्यंत घेऊ शकत नाही. आणि आम्ही वारंवार सांगतो, हे सगळे कालवे आहेत ते अधिकाऱ्यांसाठी आणि कंपनी ठेकेदार कंपनीसाठी आहेत.
पावसानंतर हे लोक कालवे जसे खोदून ठेवतात त्या पद्धतीने पुन्हा बुजवतायत का?
दरवर्षी पंचक्रोशीमध्ये कमीत कमी एक पाच ते दहा जनावरं ह्यांच्या कालव्यामध्ये पडून मृत्युमुखी पडतायत. शेतकऱ्यांना शेती गेली पाच वर्ष, समोरचा जो जर तुम्ही शेती पाहिली तर गेली पाच वर्ष या शेतीमध्ये शेतकऱ्यांनी शेती केलेली नाही. आणि ह्यांना नुकसान भरपाई म्हणजे पूर्णपणे ह्यांचं डिपार्टमेंटचं आणि ठेकेदार कंपनीचे हे साटेलोटे चालू आहेत. शेतकरी अगदी दरिद्राला लागलेला आणि हे कंपनी आणि अधिकारी मालामाल जाऊन बसलेले आहेत, असा माझा आरोप आहे त्यांच्यावर.
अधिकारी ह्या गोष्टी मान्य का करत नाही की जर पाणी येत असेल तर देणार किंवा सत्य घटना सांगणार, ह्यावर काही तुमचे विचार?
त्यांना चालढकल करून दिवसच ढकलायचे आहेत. जेवढे वर्ष कामं चालतील तेवढे वर्ष बजेट वाढत चाललं आहे. जवळजवळ मला वाटतं सत्तर पंच्याहत्तर कोटीचं तिलारी प्रोजेक्ट आता तो हजारो कोटी किंवा लक्ष कोटीमध्ये गेला आहे. हो, त्या अधिकाऱ्यांनाच प्रश्न विचारून उपस्थित करावा लागेल.
धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.